झालेला आहे आणि तो जो आरोपी आहे तो फरार आहे. जो भागवत दौड आहे, नवनाथ दौडला फक्त अटक झालेली आहे, भागवत दौड अजून फरारी आहे. आणि तिथं लोक एक दोन लोकांचं काम नाही, व्हिडिओमध्ये सगळी लोकं दिसत आहेत ना तुम्हाला. व्हिडिओमध्ये त्या विस्तवामध्ये गज तापवणारे, त्या कैलासला पकडणारे, त्याच्यावरती डाग देणारे, त्या लोकांना आरोपी केलं पाहिजे ना. आणि हे दोघं जे आहेत ते गावगुंड आहेत, मोठे टगे आहेत तिथले, ते दादागिरी करतात तिथं, तर त्यांच्यावरती अनेक गुन्हे पण अगोदरचे दाखल आहेत. तर मोकोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आज आम्ही सरकारकडे करतोय. आणि दुसरा मुद्दा, महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांच्या वरती, भटक्या जमातीच्या वरती सातत्यानं अन्याय होतो. जिथं जाईल तिथं कुणीतर मारायचं, मर्डर करायचे. तर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत या सगळ्या भटक्या विमुक्त जमातींना एक संरक्षण द्यावं अशी मागणी आम्ही सभागृहामध्ये करणार आहे.
तुम्ही या संदर्भात मुख्यमंत्री यांच्याशी काही चर्चा केलेली आहे का? मुख्यमंत्र्यांसोबत काय बोलला आहेत का?
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याशी काल मी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी तशा पद्धतीच्या कालही सूचना दिलेल्या आहेत जालना SPंना. आज परत आम्ही सभागृहामध्ये या विषयावरती आवाज उठवणार आहे. त्या प्रकरणाची सगळी माहिती सभागृहालाही देणार आहे. असे 5 मर्डर जालना जिल्ह्यामध्ये गेल्या 2 वर्षात झालेले आहेत आणि त्यामुळे हे किती दिवस सहन करायचं. तिकडं लातूरला माऊली सोट नावाचा पोरगा की ज्याचं प्रेम प्रकरण होतं, त्या प्रकरणातून त्याचा मर्डर केला. त्यातले 14 आरोपी होते, 8च आरोपींना अटक केलेले आहे, बाकीचे आरोपी अटक नाहीत.
पण आपण बघितलं आता हे प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये राज्यात वाढत चाललेले आहेत. संतोष देशमुख झालं, तुमचे हे प्रकरण झालं, अजून वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे प्रकरण झाले, पण यावरती आता तुमचं काय पुढचा निर्णय काय असणार आहे?
कशावर?
जी अशी जी घटना घडत आहे त्यावरती, कारण की आता तुम्ही संतोष देशमुख प्रकरण पण बघितलं, त्यावरती पण जे फोटो बाहेर आले आणि ह्या ठिकाणी पण
संतोष देशमुख प्रकरणातले जे काल फोटो सगळे आले ते अंगावरती काटा आणणार, कुणाला धाडस होत नाही बघायचं. मी तर बघू शकत नाही, मी बघितले पण नाहीत, मी ह्याचे पण व्हिडिओ बघू शकत नाही, तुम्ही बघू शकत नाही. हे व्हिडिओ बघण्यासारखेच नाही आहेत. अत्यंत क्रूरतेनं केलेली कृत्य आहेत, हे माणसाची कृत्य नाहीत, हे राक्षसाची कृत्य आहेत. हे तुम्ही अशा पद्धतीनं संतोष देशमुखशी किंवा या कैलास बोराडेशी जे वागताय ते अत्यंत घाणेरडं आणि नीच काम केलेलं आहे. त्यामुळे ह्यांना सर्वात जास्त टोकाची शिक्षा होणं ही गरजेचं आहे. आता पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी या देशातल्या मंदिरांचा इतका जीर्णोद्धार केला, त्यांचा भक्त शिवरात्री दिवशी महादेवाच्या मंदिरात येतो, त्याला तुम्ही डाग देता, चटके देता आणि त्याची कुठं चर्चा होत नाही, त्याचं कुठं मीडियामध्ये येत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
या सर्वांना लोकप्रतिनिधी पण कुठेतरी पाठीशी घालतात. यावरती आता मुख्यमंत्र्यांनी पण सर्वांना बोललं आहे की जसं कोण करेल त्याला पूर्ण कारवाई त्याच्यावरती केली जाणार, पूर्ण साफ केली जाणार. तुम्ही
नाही, मुख्यमंत्री महोदयांच्याकडूनच आम्हाला अपेक्षा आहे, दुसऱ्या कोणाकडून अपेक्षा असायचं कारणच नाही, कारण मुख्यमंत्री हेच काहीतरी न्याय देऊ शकतात. आणि म्हणून आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे की माननीय सरकारचं लक्ष इकडं वेधावं आणि गावगाड्यातल्या लोकांच्या बी लक्षात यावं की कशा पद्धतीनं हा अन्याय केलेला आहे.
तर हे होते आपल्याबरोबर Gopichand Padalkar. त्यांनी सांगितलं आहे की हे सर्व प्रकरण आम्ही मुख्यमंत्री यांच्याकडे सांगू आणि सभागृहात देखील मांडू. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेशसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.